गौरी पूजनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गौरी भजन. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. रंगीत पाना फुलांनी सजविला मखर, शुभ कलश आई ठेवला भरून. रंगीत पाना फुलांनी सजविला मखर, शुभ कलश आई ठेवला भरून. पाय तुझे धुता झाली मला घाई, पाय तुझे धुता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली ग लक्ष्मी आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली ग लक्ष्मी आई, वेड जीवाला लावून गेली ग लक्ष्मी आई. हिरवी साडी साडी चोळी तुला दिसे खुलून, हिरवी साडी चोळी तुला दिसे खुलून, सौभाग्याचा मान हळदी कुंकवाचं लेन, सौभाग्याचा मान हळदी कुंकवाचं लेन. शृंगार तुझा करता झाली मला घाई, शृंगार तुझा करता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. सोळा भाज्या सोळा चटण्या तुझ्या आवडीच्या, सोळा भाज्या सोळा चटण्या तुझ्या आवडीच्या, पुरणपोळ्या वाढल्या ग ताटवाटी चांदीच्या, पुरणपोळ्या वाढल्या ग ताटवाटी चांदीच्या. आंबील कतली वाढता झाली मला घाई, आंबील कतली वाढता झाली मला घाई, वेड लावून जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला गेली लक्ष्मी ग आई. मोगरा शेवंतीची वेणी ग गुंफली, मोगरा शेवंतीची वेणी ग गुंफली, गुलाब फुलं हार तुझ्या गळ्यात शोभती, गुलाब फुलहार तुझ्या गळ्यात शोभती. तांबूल देता देता तुला झाली मला घाई, तांबूल देता देता तुला माझी झाली मला झाली घाई, वेड लावून जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई.